तर मित्रांनो नमस्कार. कमळी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. आता इकडं कामिनी मात्र गाडीतून प्रवास करत असते. तेवढ्याच वेळात ती मात्र त्या चरणचा फोन तिच्याकडे आलेला असतो. त्यामुळे ती चरणला फोन करते, पण चरणला मात्र ओळखायला येतच नसतं. त्यावेळी ती बरू लागते की हॅलो, मी कामिनी बोलते. त्यावेळी तो विचारूही लागतो की मॅडम तुम्ही कोण आहे, मला आवाजच नाही आला आहे. त्यावेळी कामिनी सांगते, अरे मी कामिनी बोलते. त्यावेळी चरण म्हणतो, ओके मॅडम बोला ना, काय झालं आहे. त्यावेळी कामिनी म्हणू लागते, अरे चुकून तुझा फोन माझ्याकडे आणि माझा फोन ना तुझ्याकडे आला आहे, प्लीज तो घेऊन येशील का. त्यावेळी चरण म्हणतो, हो मॅडम मी लगेचच घेऊन येतो. आणि मग चरण कामिनीला फोन देण्यासाठी जात असतो. कामिनी मात्र आता गाडीतून जात असते, ती काय शांत बसतच नसते. तिनं मात्र चरणच्या फोनमध्ये जे काय असतं ते काय सगळं बघत असते, पण तिच्या हाती कसला तरी व्हिडिओ लागतो. आता मला वाटतंय तिच्या हाती जो चरणच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ आहे तो प्राजक्ताला परेशान करत होता, तिच्यासोबत जबरदस्ती करत होता, तोच व्हिडिओ तिच्या हाती लागलेला आहे वाटतं. कारण की चरणनं जेव्हा प्राजक्तासोबत तो जबरदस्ती करत होता तेव्हाचाच व्हिडिओ त्यांनी शूट करून घेतला होता. आता त्यावेळी कामिनी म्हणते की हा व्हिडिओ तर माझ्याकडं असायलाच पाहिजे. कामिनीला तर हा काहीतरी प्रूफ सापडल्यामुळे तिला तर खूपच आनंद होतो. दुसरीकडे कमळी अन्नपूर्णा मॅडमच्या घरी आलेली असते. आता अन्नपूर्णा मॅडमचा लेक आणि सून म्हणल्याच्या नंतर राजन आणि गौरी. आता गौरी म्हणल्याच्या नंतर कमळीची आई. आता कमळीची आईचा लग्नातला राजन आणि कमळीच्या आईचा अल्बम कमळी बघत असते, पण मात्र ती काय जे फोटो बघत असते त्या बाबांबरोबर बघत असते. आता बाबांना तर पॅरालिसिस झालेला असतो, त्यामुळे ते बोलतही नसतात, ते फक्त बघू शकतात आणि जे काही इशारा करतात ते फक्त ते डोळ्यानेच करत असतात. त्यावेळी कमळी मात्र त्यांच्या लग्नातले फोटो, अल्बम्स सगळं काही बघत असते, पण मात्र तेवढ्याच वेळामध्ये तिच्यानं जे काही ती फोटो बघत असते ती दुसरेच फोटो बघते आणि ते जे मेन फोटो असतात ना त्याचे बघायच्या अगोदर तिची चुकामुक होते का कुणीतरी येतं, असंच काहीतरी होणार आहे का. कमळीला मात्र तिचा भूतकाळ समोर येतो आणि तिला ते सत्य कळतं की राजन सरच माझे बाबा आहेत आणि अन्नपूर्णा मॅडम आणि आजोबा माझे आजी आजोबा आहेत. आता तिला जर सत्य कळालं तर काय होईल येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण नक्कीच बघू. पण आता कमळीला जर हे सत्य कळालं तर मग अनिकाची, रागिनी आणि कामिनीचे तर काही खैरच नाही. तसंही राजननं गौरीचा शोध घेण्यासाठी त्या गावाकडे ना भरपूर अशी टीम पाठवलेली आहे की त्याच्या बायकोचा आणि त्याच्या मुलीचा शोध लागावा म्हणून. अन्नपूर्णाला तर थोडा थोडा भास होतही असतो की कमळीच माझी नात आहे म्हणून, पण आता तिच्याकडे असं पक्का प्रूफ म्हणून काहीच नसतं. तर मित्रांनो बघूया येणाऱ्या भागात काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.